की गावबंदी केली का रे? गाव काय तुमच्या बापाचं आहे का? सातबारा तुमच्या बापाचा आहे का? अरे छगन, खरंच सातबारा मराठ्यांच्या नावावर आहे. होय भुजबळ, महाराष्ट्राचा सातबारा मराठ्यांच्याच नावावर आहे. तू गावबंदी करून दाखवा म्हणत होतास, आता गावबंदी नाही, आता दारबंदी सुद्धा आम्ही या ठिकाणी करणार आहोत. पण मला सांगायचंय, आधी आरक्षण आणि नंतर जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण तुम्ही देणार नाही तोपर्यंत इलेक्शन मध्ये कोणताही मराठा समाज तुम्हाला साथ देणार नाही. हे टिकलं पाहिजे कायद्याच्या चौकटीत. मुख्यमंत्री साहेब, मराठ्याला एवढं येड्यात नका काढू. तुम्ही येड्यात काढलंय त्या उद्धव ठाकरेला, पण सगळे काय उद्धव ठाकरे येडे नाहीत. हा मराठा समाज आहे आणि तुम्हालाही माहित आहे मराठे कसे असतात. 24 तारखेपासून आंदोलनाला सुरुवात या ठिकाणी होणार आहे. 24 ते 29 रास्ता रोको आंदोलन होणार आहे. त्यामध्ये प्रत्येक हा जो भुजबळ बोलत होता की गावबंदी केली का रे? गाव काय तुमच्या बापाचं आहे का? सातबारा तुमच्या बापाचा आहे का? अरे छगन, खरंच सातबारा मराठ्यांच्या नावावर आहे. अगोदरही त्याला आम्ही दाखवलं होतं आणि आताही छगनला आम्ही दाखवा नाही. होय गावचा,
एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं.
होय भुजबळ, महाराष्ट्राचा सातबारा मराठ्यांच्याच नावावर आहे. तू गावबंदी करून दाखवा म्हणत होतास, आता गावबंदी नाही, आता दारबंदी सुद्धा आम्ही या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी आतापर्यंत जे आंदोलन झालेले आहेत, ज्या ज्या सूचना या ठिकाणी दादांनी दिलेल्या आहेत, त्या प्रत्येक आंदोलनामध्ये महिलांनी हिरारीनं सहभाग घेतलेला आहे. कुठंही महाराष्ट्रातली महिला पाठीमागं नाही. आम्ही प्रत्येक ठिकाणी आमरण उपोषण केलेले आहेत. लातूर शहरामध्ये पाण्याच्या टाकीवर सुद्धा 100 ते 150 फूट अंतरावरती 8 महिला घेऊन आम्ही 3 दिवस उपोषण केलं होतं. आणि आताही सांगितलंय दादांनी, जे 2 तारखेला 28 तारखेला जे आजी आजोबा आंदोलन होणार आहे, 1 तारखेला जे आजी आजोबा आंदोलन होणार आहे, त्यामध्ये सुद्धा संपूर्ण महिला ज्या आहेत त्या महिला या ठिकाणी आंदोलनाला बसणार आहेत आणि या सरकारला दाखवून देणार आहेत की बाबा मनोज जरांगे पाटील हे समाजासाठी या ठिकाणी बसलेले आहेत.
1 तारखेला.
100-150 लोकांना खुश करण्यासाठी, थोड्या लोकांना खुश करण्यासाठी दादा इथं बसलेले नाहीयेत, तर मराठा समाजातलं लेकरांचं भलं करण्यासाठी दादा उपोषणाला बसले. दबाव तुम्ही बघितलं असेल, मला असं वाटलं की महाराष्ट्र सरकार हे महाराष्ट्र सरकार जनतेचं सरकार नाहीये, हे हुकुमशाहीचं सरकार आहे. हम करे सो कायदा. आपण बघितलं असेल आतापर्यंत या सरकारने सांगितलं की आम्ही विशेष अधिवेशन बोलवणार आहे. विशेष अधिवेशन बोलवल्यानंतर प्रत्येक आमदारांनी त्यामध्ये आपलं मत व्यक्त करायला पाहिजे, प्रत्येक मंत्र्यांनी आपलं मत व्यक्त करायला पाहिजे, विरोधकांना विरोधातले सुद्धा जे आमदार आहेत त्यांना सुद्धा बोलण्याचा अधिकार दिला पाहिजे. आणि आम्ही पाहत होतो कोणता आमदार मराठ्यांच्या बाजूने बोलणार आहे, परंतु या सरकारने जसं काही निजामाचं इंग्रजांच्या सरकारच्या पेक्षा सुद्धा कडक सरकार आहे की काय मला असं वाटलं, आणि फक्त मुख्यमंत्री बोलणार आहेत.
फक्त एक मुख्यमंत्री उठून बोलले, परंतु मुख्यमंत्री बोलताना बोलविता धनी त्यांचा कुणीतरी होता आणि खालून वेगळाच आवाज येत होता. म्हणजे खरं तर या ठिकाणी ते एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलतच नव्हते. एखादी कॅसेट लावल्यानंतर कशी चालू होतं तशी ती कॅसेट चालू होते. आणि जो त्यांनी अध्यादेश दिला होता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाची शपथ त्यांनी या ठिकाणी घेतली होती आणि ती शपथ मी पाळतो. एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही तुमचं कौतुक आम्हीच केलं होतं काय, पण तुम्ही जी शपथ घेतला त्या शपथेला तुम्ही जागला नाहीत, तुम्ही ती खोटी शपथ घेतलात. अध्यादेश तुम्ही दादाच्या हातामध्ये दिला होता. महाराष्ट्रातला संपूर्ण महाराष्ट्र त्या ठिकाणी आला, मराठा समाज त्या ठिकाणी आला होता आणि दादांनी तुम्हाला बजावून सांगितलं होतं, माझा संपूर्ण समाज या ठिकाणी आलाय. शिंदे साहेब, तुम्ही हा जो गुलाल उधळलाय त्या गुलालाचा मान ठेवा. गुलाल शपथ घेतलेली आहे, शपथ खोटी ठरवू नका. परंतु त्या गुलालाचा मान सुद्धा एकनाथ शिंदेने या ठिकाणी ठेवला नाही. आणि कालचे मुख्यमंत्री न बोलताना मुख्यमंत्री दबावात दिसत होते नाही, मुख्यमंत्री दबावातच होते. त्यानंतर देवेंद्र फडणवीस या ठिकाणी उठून उभा टाकून म्हणले की हा बहुमताने झालेला नाही तर हा एकमताने झालेला आहे. म्हणजे त्यांचा प्रेशर किती त्या अधिवेशनामध्ये होत आहे लक्षात येत होतं. आणि आमचे जे काही मराठा समाजाचे आमदार त्या ठिकाणी बसलेले होते ते सुद्धा भीतीनं बसलेले होते. त्यांच्या मनामध्ये भीती होती, त्यांना असं वाटत होतं आम्ही जर इथं बोललो तर आमच्यावरती ईडीची नोटीस येईल की काय. तुम्ही बघितलं असेल विजय वडेट्टीवार बोलले आणि विजय वडेट्टीवारांनी पण काय सांगितलं, एकमताने निर्णय. आणि गिरगिट रंग बदलणारा सरडा बाहेरून असं बोलतोय की नाही, ह्यांनी आम्हाला बोलू दिलं नाही, ह्या सरकारचं काही खरं नाही. म्हणजे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. आणि कालचा जो अध्याय ह्यांनी जे मराठा समाजाला हे जे टाकलेलं आहे, खरं तर मला इथं उभा राहिलेल्या मराठ्यांना विचारायचंय, काय हो 10% आरक्षण आपल्याला मान्य आहे का? कुणालाही आम्हाला मान्य नाही. खरं तर मला या ठिकाणी सांगायचंय, सरकार शिकलेलं आहे का अडाणी हेच कळत नाही. शिकलेलं जर सरकार असतं यांना कळालं असतं की नाही. मनोज दादा जरांगे पाटील जे या ठिकाणी त्या दिवशी सांगितलं होतं की साहेब हा तुम्ही आज या ठिकाणी अध्यादेश काढलेला आहे, तुम्ही लवकरात लवकर याची अंमलबजावणी करा. आपण जर अंमलबजावणी नाही केलात तर मी परत उपोषणाला बसणार आहे. म्हणजे 20 तारखेपासून बसलेत ना दादा उपोषणाला, ते फक्त आणि फक्त 10 तारखेपासून उपोषणाला बसलेत.
10 तारखेपासून 12 दिवस झाले आज.
आज 12वा दिवस आहे. त्यांचं फक्त एकच मागणी आहे, सगळे सोयऱ्यांचा जो अध्यादेश आपण काढलेला आहे त्याची अंमलबजावणी करा. त्याचा ब्रह शब्द सुद्धा अधिवेशनामध्ये अध्यादेशाचा अ सुद्धा या सरकारने काढला नाही. या सरकारला आता इथून तुमच्या माध्यमातून मला सांगायचंय, खूप झाले नाटकं. तुम्हाला असं वाटलं असेल की आमचे आता काय आहे इलेक्शन आहे, पण मला सांगायचंय आधी आरक्षण आणि नंतर जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण तुम्ही देणार नाही तोपर्यंत इलेक्शन मध्ये कोणताही मराठा समाज तुम्हाला साथ देणार नाही. आणि आता तुम्ही कसं गावानी येताय, तुमच्या घराने कसं येताय हेच आम्ही.
आहे.
देवेंद्र फडणवीस साहेब कसा परिणाम होतो हे तुम्हाला 2024 ला कळेल. तुम्हालाही माहिती आहे काय, 2000 मराठा जिकडं असतो ना तिकडं सत्ता बदल होते. आता मराठ्यांनी ह्यांना लक्षात आलं असेल, आमच्यातले काही मराठे यांनी फोडले, तिकडं घेतले, आमिष दाखवले, पण त्यांची अवस्था काय झाली? मुठभर मराठे तिकडं गेले म्हणजे समाज त्यांच्या पाठीमागं नाही. आत्ताच आमचे जे आंदोलन होईल ना इथंच तुम्हाला दिसेल की मराठे कुणीकडे आहेत आणि फोडलेले तुमचे कोले कुत्रे जे मराठे आहेत ते कुणाकडे आहेत. 2024 ला आम्ही जर यांनी मराठा समाजाला जर सगळे हे आता जे कुणबीचं आमचं आम्ही नवीन मागत नाही, आमच्या नोंदी सापडत आहेत. आज 63 लाख नोंदी या ठिकाणी सापडल्यात. आमचं नसतं तर सापडलं असतं का? अहो साधं एक गोष्ट विचार करा, कोर्टामध्ये जर एखादं काही सिद्ध करायचं असेल, कोर्ट काय विचारतं आपणाला? पुरावे. मग मराठा समाजाच्या नोंदीच्या 63 लाख नोंदी आहेत, एवढ्या नोंदी असताना सुद्धा आमच्या मराठा समाजाला मिळत नाही. फक्त यांनी आता सगळे सोयऱ्याचा कायदा यांनी करावा. ज्या वेळेला हे सगळे सोयऱ्याचा हे कायदा करतील त्यावेळेला 2024 ला आम्हीच मराठा समाज संपूर्णपणे ज्यांना आरक्षण देईल त्याच्या पाठीमागे आम्ही राहू. त्यांच्या मनासारखं या ठिकाणी झालं असं म्हणता येत नाही, कारण या जामिनावर सुटून आलेल्या छगन भुजबळच ऐकतील असं मलाही वाटत नाही. त्यामध्ये अनेक काही लोक आहेत, एकटा छगन भुजबळच नाही, काही लोक आहेत, विजय वडेट्टीवार सारखा सुद्धा इथं माणूस आहे. आणि तुम्ही लक्ष करा, बोलत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्या ज्या वेळेला बोलायचे त्यावेळेला ते म्हणायचे मराठा समाजाला आम्हाला आरक्षण द्यायचे, पण कोणत्याही ओबीसीला धक्का न लावता आरक्षण द्यायचे.
धक्का न लावता
मराठा समाजाला आरक्षण देईल ते टिकणारं आरक्षण पाहिजे, हे टिकलं पाहिजे कायद्याच्या चौकटीत. मुख्यमंत्री साहेब मराठ्याला एवढं येड्यात नका काढू, तुम्ही येड्यात काढलंय त्या उद्धव ठाकरेला, पण सगळे काय उद्धव ठाकरे येडे नाहीत, हा मराठा समाज आहे. आणि तुम्हालाही माहित आहे मराठे कसे असतात, शांततेत ऐकले फक्त शांत काय आहेत माहित आहे आम्ही, हे दादा सांगते तो काय, फक्त दादा सांगते जरांगे दादा शांततेत.
दादा सांगतेत म्हणून. <laughs>
एक दिवस दादाने आम्हाला आदेश द्यावा, मग दाखवते ह्यांना आम्ही काय होते काय हो.
तर हे फक्त इलेक्शन तोंडावर ठेवून मराठ्यांना जे लहान मुलांना जे आपण समजवतो ना एखादं खेळणं वगैरे देऊन, तशातला हा प्रकार आहे. आता 2 वेळेस शासनाने आम्हाला फसवलेलं आहे, पण आता तिसऱ्या वेळेस आम्ही काही फसणार नाही. आणि या जो अध्यादेश आहे, सुरुवातीला 16%, नंतर 13%, आता 10%, आता चौथ्या वेळेस जर दिलं तर 8% पण करू शकतात ते.
हा म्हणजे किंवा शून्यावर पण आणू शकतात. म्हणजे हे असं लबाड सरकार आहे आणि या सरकारवर आमचा विश्वास नाही आहे. आणि हे आमचं जे आंदोलन आहे ते वेगवेगळ्या पद्धतीने त्याचे टप्पे दादांनी आज पाडलेले आहेत मीटिंगमध्ये. त्याच निमित्तानं आज मीटिंग बोलवलेली होती. तर या टप्प्यानुसार आमचं आंदोलन चालू राहणार आहे आणि आमचं इलेक्शन कमिशनला सुद्धा विनंती राहणार आहे की तुम्ही आचारसंहिता वगैरे लावायची नाही आणि इलेक्शन जाहीर करायचं नाही, कारण आम्ही मराठा समाज इलेक्शन होऊच देणार नाही. आम्हाला आरक्षण द्या अगोदर आणि नंतर तुम्हाला काय करायचंय ते करा, असं आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि शासनाने पुन्हा पुन्हा आम्हाला असं खोटं बोलू नये, खोटं पाडू नये, कारण आज पाहतोय आम्ही ज्यांना आपलं समजत होतो मराठा समाजाचे आमदार, तर एकही आमदार आज मराठा समाजाच्या पाठीशी नाही. पण मराठा समाज जो आहे, गरजवंत मराठा समाज, तो खंबीर आहे आणि या शासनाला धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. याच्या पुढं महिला यापुढे 100% सहभागी राहतील वेगवेगळ्या आंदोलनामध्ये, कारण आतापर्यंत दादांनी महिलांना काही जबाबदाऱ्या दिलेल्या होत्या, त्याच्यामुळे जास्तीच्या महिला आपल्याला दिसल्या नाहीत. तर यापुढे आमच्या महिला सक्रिय सहभाग राहणार आहे आणि त्या आंदोलनात सहभाग घेऊन शासनाला जाब विचारणार आहे.